रात्रीचे वाजले साडे अकरा. आपला साडे अकराला व्हिडिओ शूट होतोय. दाखवते, एवढा अंधार आहे. आपली गाडी आहे. ही चकल्या आपल्या छान फॅनखाली ठेवल्या आहे. वडे याची पण रेसिपी आली आहे, चकल्यांची पण आली आहे, नक्की बघा. चला, असं आवरून झालं आहे. समोर हंड्यावर खारी आहे. खारी आणि टोस मुलांसाठी आणलेले आहे. तर असं आवरून झालं आहे गॅसोट्टा. तर चला, आता वाजले साडे अकरा. मी आले बेसिंगजवळ. तर इथं नळ चालू करते. मी घेतले एक किलो साबुदाणा. हा स्वच्छ तीन चार पाण्याने धुवायचा. आपल्या काल झाले आहे हिरव्या मिरचीचे पळी पापड्या. तर आज मी फक्त व्हाईट पापड्या बनवते आहे. तर चला, हा साबुदाणा आपण पाच सहा तास भिजत ठेवू. आत्ता वाजले रात्रीचे साडे अकरा. बघा, पाण्याला उकळी आली. इथं घेतलं आहे मीठ, चवीप्रमाणे मीठ घ्यायचं. वाळवणाच्या पदार्थांना मीठ कमीच घ्यायचं बरं का. मी यात नाही ना एक तांब्या पाणी काढून घेते आहे, कारण जास्त ज कमी जर लागलं तर आपण वरून टाकू शकतो, पण जर जास्त झालं तर काढू शकत नाही. तर चला, एक तांब्या पाणी काढून घेते. लागल्यावर आपण परत घेऊ. तर इथं साबुदाणा छान मोकळा करून घ्यायचा. चला, आपण मीठ टाकून घेऊ. चला, शाबू तांदूळ टाकून घेऊ. खीर आहे ना एकसारखी हलवत राहायची बरं का, नाही तर मग साबुदाणा खाली लागतो. बघा, झाली आपली, थोडी राहिली. नंतर ऑटोमॅटिक घट्ट होती. तुम्हाला हवी असेल त्यात लाल मिरची पावडर टाका, पण मग मी काल हिरव्या मिरचीच्या केल्या आहे म्हणून मग. आणि लाल मिरचीने ना ठसका होतो बरं का. तर मी काल बघा थोडे पोहे खायचे दोन चमचे तेल घेतलं आणि मग मिरची त्यात परतून आणि मग ख पापड्या केल्या आणि खिरीला तीच पद्धत केली. तर तेवढं दोन चमचे तेल, पोहे खायचे दोन चमचे तेलाने ना आपली चकली असू द्या, पापडे असू द्या, असे ठिसूर आणि मस्त नरम होती, खायला कुरकुरीत.
तर चला आता आपली खीर झालेली आहे. तर मीठ मी नंतर थोडं वाढवलं बरं का, कारण असं वाटलं मला आळणी, आणि उन्हाळी पदार्थांना मीठ कमीच घ्यायचं, कारण तो वाळला का कमी प होऊन जातो पदार्थ. तर चला आता गच्चीवर आपली खीर झाली आहे. तर बघा अशी ठेवली मी हे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. तर चला आता गच्चीवर या पळी पापड्या करायला छोटे छोटेच करायचे बरं का. चला खीर छान झाली. मी छोट्या छोट्या पापड्या करून घेते. ऊन झालंय बरं का. तर चला आपल्या पळी पापड्या झालेल्या आहे. कशा झाल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा साबुदाण्याच्या पापड्या छान झाल्या, व्हाईट व्हाईट आणि काचासारख्या झाल्या. तर या बघा हिरव्या मिरचीच्या आणि ह्या फक्त मिठाच्या. यात बटाट्याचा किस टाकेल आहे, यात नाही टाकेल. फक्त कलरमध्ये थोडा फरक पडतो बरं का, पण मग ही चवीला छान लागते हिरव्या मिरचीची. तर चला अशा दोन प्रकारच्या केल्या आहे, करून बघा, आवडल्या तर नक्की लाईक करा. चला आता आपण तळून घेऊ, कशा फुगताय काय दाखवते मी. छान झालं आहे बरं का, खूप सफेद सफेद झालं आहे. चला आता तळून दाखवते. तर चला आता मी पापड्या दाखवते तुम्हाला तळून. खूप व्हाईट व्हाईट आलं आहे बरं का, मस्त कलर आला आहे. चला पापड्या तळून बघू. तर चला एवढी फुगली बरं का पापडी, आणि खूप व्हाईट व्हाईट झाली, मोठी मोठी झाली बघा, गरम आहे. कलर किती व्हाईट व्हाईट आला आणि खूप फुगताय बरं का, मोठ्या मोठ्या झाल्या.
या पापड्या थोड्या उडत्या बरं का, पण चवीला खूप छान लागतात. तशा मी हिरव्या मिरचीच्या दाखवलेल्या आहे, त्या पण छान लागतात बरं का. बटाट्यामुळं, हिरव्या मिरचीमुळं तिखट तिखट. आणि हा दुसरा प्रकार केला. तर बघा एवढ्या छान फुगत आहे. तर चला पापडी आवडली का करून बघा बरं का पळी पापडी. बघा एवढी कुरकुरीत झाली. इकडं ये ना थोडं डबे घासले बरं का, त्यात निघालं थोडं मागच्या वर्षीचे. इकडे चकल्या या मागच्या वर्षीच्याच लाल मिरचीतले. तर या वर्षी हिरव्या मिरचीतली रेसिपी आली तुम्हाला. तर चला मग ह्या चकल्या आवडल्या का मला सांगा कमेंटमध्ये. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटू उद्या छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.